प्रभाग रचनेबाबत दोन दिवसांमध्ये एकही हरकत किंवा सूचना आलेली नाही.
सोलापूर महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर दिनांक तीन व चार सप्टेंबर अशा दोन दिवसाच्या कालावधीत एकही हरकत सूचना प्राप्त झाली नाही. प्रारूप प्रभाग रचना तीन सप्टेंबर रोजी महापालिका आयुक्तांनी जाहीर केली होती. या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांनी हरकती व सूचना सादर करण्याचा कालावधी तीन ते पंधरा सप्टेंबर असा आहे. या हरकती व सूचना सोलापूर महानगरपालिका निवडणूक कार्यालय, Doctor Dwarkanath Kotnis shopping centre, Doctor Babasaheb Ambedkar Chowk, Solapur येथे प्रत्यक्ष सादर करणे आवश्यक आहे. प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यावर दिनांक तीन व चार सप्टेंबर अशा दोन दिवसाच्या कालावधीत एकही हरकत वा सूचना प्राप्त झाली नाही. हरकत व सूचना सादर करण्याची मुदत पंधरा सप्टेंबरला संपणार आहे. त्यानंतर दिनांक सोळा ते बावीस सप्टेंबरच्या कालावधीत जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांमार्फत हरकती व सूचनांवर सुनावणी घेण्यात येणार आहे. दिनांक तेवीस ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीत हरकती व सूचनांवरील शिफारसी विचारात घेऊन प्राधिकृत अधिकारी यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना ही नगरविकास विभागात सादर करण्यात येणार आहे. दिनांक सव्वीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना नगरविकास विभागामार्फत राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात येणार आहे. दिनांक नऊ ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्य निवडणूक आयोग यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्यात येणार आहे.